चांभार्ली मुख्य रस्ता ते ग्रामपंचायत कार्यालयाकडे जाणारा RCC रस्त्याचे निधी 70 लक्ष भूमिपूजन मंगळवारी दिनांक 24 रोजी हरिभक्त पारायण तुकाराम महाराज मुंडे, माजी सरपंच कृष्णा शेठ पारंगे, माजी सरपंच अशोक शेठ मुंडे, हरिभक्त पारायण बंधुराज महाराज जांभळे, सरपंच प्रदीप पाटील, उपसरपंच स्वप्नील जांभळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका सरचिटणीस प्रवीण जांभळे, अनंता जांभळे, दत्ता जांभळे, सदस्य प्रिया पाटील, सदस्य समीर पाटील, कुंडलिक जांभळे, ज्ञानेश्वर मुंढे, उमेश मुंडे, नारायण जांभळे, लहू जांभळे, रघुनाथ पाटील, आकाश जुईकर, चेतन जाधव, कांता मुंडे, पुंडलिक पवार, नारायण पवार, आनंद मुंढे, अमित मुंढे, विजय मुंढे, ज्ञानेश्वर जांभळे, प्रमोद जांभळे, धनाजी जांभळे, मुरली जांभळे, प्रकाश जांभळे, तारामती जांभळे, सरिता जांभळे, दर्शना मुंढे, प्रिया जांभळे, वैशाली जांभळे, राणी जांभळे, रवी जांभळे, भगवान जांभळे, गणेश पवार, प्रणित मुंडे, अमित पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि कार्यकर्ते प्रणित मुंडे, अमित पाटील उपस्थित होते. यावेळी खालापूर तालुका सरचिटणीस प्रवीण जांभळे यांनी आमदार महेश शेठ बालदी यांचे चांभार्ली ग्रामपंचायत अंतर्गत भरघोस निधी दिल्याबद्दल आभार मानले आणि यापुढेही विकासाची कामे आमदार साहेबांच्या मार्फत होणार आहेत असे ग्रामस्थांना आश्वासित केले.